तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये, ढाब्यावर, रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पनीरच्या भाज्या खाल्ल्या असतील, पण कधी गावरान पद्धतीची झणझणीत पनीरची भाजी खाल्ली आहे का हो? अशी भाजी जी चिकन मटनच्या चवीला सुद्धा मागे सोडेल आणि बनवायला तर इतकी सोपी आहे ना, एकदा बनवून खाल्ली तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. आणि त्यासोबत मी बनवले होते मस्त तूप लावून गरमागरम टम्म फुगलेले फुलके. आता सर्वात आधी गावरान पद्धतीची पनीरची भाजी बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये दोन लहान चमचे इतकं तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता, पण लक्षात ठेवा आपण ही भाजी गावरान पद्धतीने बनवतोय, त्यामुळे शक्यतो तेलाचाच वापर करा. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक पाववाटी खोबरं पातळ असं चिरून घेतलंय, ते घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती खोबऱ्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गावरान भाजी बनवतोय त्यामुळे त्यामध्ये सुकं खोबरं आलंच, त्यामुळे सुकं खोबरं या ठिकाणी अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. तर इथे पहा खोबरंसुद्धा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालूया. त्यामध्ये दोन तमालपत्र, तीन हिरवी वेलची, एक मोठी वेलची, दोन मोठे चमचे धणे, दहा ते बारा काळी मिरी आणि तीन ते चार लवंगा घेतल्या आहेत. खडे मसाले घातल्यामुळे काय होतं, या भाजीची चव इतकी अप्रतिम लागते की तुम्ही नॉनव्हेजची चवसुद्धा विसरून जाल, नॉनव्हेज खाणंसुद्धा विसरून जाल जर या पद्धतीने ही पनीरची भाजी बनवाल. सुकं खोबरं आणि खडे मसाले एकत्र एक दोन मिनटं मी भाजून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालायचे. सुरुवातीला आपण दोन लहान चमचे तेलाचा वापर केला होता, आता दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं की इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि कांदासुद्धा आपल्याला आता मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही ही पनीरची भाजी चुलीवर बनवत असाल ना, तर कांदा चुलीमध्ये भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा कांदा आपण छान लालसर रंग होईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेऊयात. तर इथे पहा कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान असा भाजून घेतलाय. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूया आणि पुन्हा एकदा हा कांदा आपल्याला त्या साहित्यासोबत सुद्धा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी सर्वात आधी इथे मी मुठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे, ती घालायची. पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे ते सुद्धा घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य कांद्यासोबत आपल्याला पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवर एक दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे.
सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर त्याचा रंग मी तुम्हाला दाखवेनच. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती कांद्यासोबत कोथिंबीर, आलं आणि लसूणसुद्धा मी छान असा भाजून घेतला आहे. कांद्याचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता, पहिल्यापेक्षा आणखी गडद झालाय. आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा उभे आडवे बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आता या सर्व साहित्यासोबत पुन्हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण यामध्ये मीठ घातलंय त्यामुळे टोमॅटो पटकन भाजला जाईल, त्यामुळे हे साहित्य भाजून घ्यायला तुम्हाला जास्त वेळ अजिबात लागणार नाही. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे आणि आता या भाजून घेतलेल्या साहित्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. सर्व साहित्य एकदम परफेक्ट असं भाजून झालं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा, सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे, पूर्णपणे थंडसुद्धा झालं आहे. आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून छान स्मूथ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतलंय, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून एकदम स्मूथ असं हे वाटण तयार करून घेतलं आहे. वाटणाची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. वाटण तयार झालंय. आता आपण मस्त झणझणीत गावरान पद्धतीची पनीरची भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी ज्या कढईमध्ये मी मसाला भाजून घेतला होता तीच कढई मी पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी तीन मोठे चमचे तेल घेतले, ते घालायचं. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलंय ना ते सर्व वाटण काढून घ्यायचं आणि आता मध्यम आचेवर या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटणातलं सर्व साहित्य आपण आधीच भाजून घेतलंय, त्यामुळे वाटण भाजून घ्यायला तसं वेळ लागत नाही, पटकन भाजलं जातं. त्यामुळे मध्यम आचेवरती एकसारखं हलवत छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण लगेच परतून घेऊयात. तर इथे पहा, वाटण बाजूने छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलं आहे. वाटणाचा पूर्ण कच्चेपणासुद्धा निघून गेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी पावडर मसाल्यांचा सुद्धा जास्त वापर अजिबात करणार नाहीये. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, यामुळे या भाजीला रंग खूप छान येतो. आणि त्यासोबतच इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही साठवणीतला कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. आता हे पावडर मसाले पाण्यामध्ये शिजवून घेतले ना की छान चवीला लागतात, भाजीची चव एकदम बदलते आणि मसालेसुद्धा अगदी छान शिजतात, कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. तर त्यासाठी मी काय करणार आहे, सुरुवातीला मध्यम आचेवरती एक दोन मिनटं हे मसाले मी छान असे परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धी वाटी मी पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर मसाले पाण्यासोबत मी एकसारखे मिक्स करून घेते. मसाले पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घेतले की काय करायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पाण्यामध्ये हे मसाले तेल सुटेपर्यंत छान असे शिजवून घ्यायचे. तर इथे पहा, झाकण ठेवून मंद आचेवर एक तीन ते चार मिनटं हे मसाले तेल सुटेपर्यंत मी छान असे शिजवून घेतले. आता हे मसाले खालून एकदा एकसारखे मिक्स करून घेऊयात. आता आपण या मसाल्यामध्ये जे काही पाणी घातलं होतं ते पूर्णपणे पाणी निघून गेलेलं नाही, त्यामुळे मी काय करणार आहे, एकदा मसाले खालून एकसारखे परतून घ्यायचे. त्यानंतर कढईवर पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा मंद आचेवर हे मसाले एक दोन ते तीन मिनटं छान असे शिजवून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तर इथे पहा, पुन्हा एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हा मसाला मी शिजवून घेतला. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर पुन्हा हा मसाला मी खालून एकसारखा मिक्स करून घेते. आता यावेळेस मसाल्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. परफेक्ट असा हा मसाला आपला भाजून तयार झाला आहे. कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलाय. त्यासोबतच मसाल्याचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन ग्लास पाणी घेतले ते घालणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ही ग्रेव्ही कशी बनवायची आहे, कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाणी घालू शकता. म्हणजे जर घट्टसर बनवायची असेल, कमी पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मी या ठिकाणी ही पनीरची ग्रेव्ही चार ते पाच जणांसाठी बनवते, त्यानुसार मी यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. त्यासाठी मी यामध्ये दोन ग्लास पाणी घातले. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता या ग्रेव्हीला मोठ्या आचेवरती एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, ग्रेव्हीला मोठ्या आचेवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा. आता एक उकळी काढून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कशी आहे. जर ग्रेव्ही तुम्हाला जास्तच घट्टसर वाटत असेल तर एक अर्धा ग्लास पाणी तुम्ही यामध्ये आणखी घालू शकता. त्यानंतर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर अशा चौकोनी छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. आता हे पनीर या ग्रेव्हीमध्ये घालायचं. आता मी या ठिकाणी पनीर तळून न घेता असंच ग्रेव्हीमध्ये घातले, कारण मला तळून न घेताच हे पनीर असंच ग्रेव्हीमध्ये आवडतं. पण जर तुम्हाला पनीर तळून वापरायचं असेल तर तुम्ही सुरुवातीला जेव्हा मसाला भाजून होईल ना त्यानंतर लगेच हे पनीर तळून घेतलं तरीसुद्धा चालेल. पनीर घातल्यानंतर आता ग्रेव्हीमध्ये एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एक सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचं. तर इथे पहा, पनीर ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर एक सात ते आठ मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही मी शिजवून घेतली आहे. ग्रेव्हीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्यासोबतच रंग आणि टेक्स्चरसुद्धा पाहू शकता. परफेक्ट अशी ही पनीरची भाजी तयार झाली आहे आणि सुगंध म्हणाल तर नॉनव्हेजच्या चवीला आणि सुगंधाला सुद्धा मागे सारेल असा.
आणि ही पनीरची भाजी तयार होईपर्यंत मी यासोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम टम्म फुगलेले फुलकेसुद्धा बनवले आहेत. फुलक्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. आता गरमागरम फुलक्यासोबत ही गावरान पद्धतीची पनीरची भाजी सर्व करूया. तर इथे पहा, परफेक्ट गावरान पद्धतीची झणझणीत पनीरची भाजी, त्यासोबत टम्म फुगलेले आणि तूप लावलेले गरमागरम फुलके बेस्ट लागतात. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. त्यासोबत कांदा, लिंबूसुद्धा घेऊ शकता. आणि पनीर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आहे, अजिबात कडक झालेलं नाही आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नेहमीपेक्षा वेगळी गावरान पद्धतीची झणझणीत ही पनीरची भाजी नक्की बनवून पहा, जी नॉनव्हेजच्या चवीला सुद्धा मागे सारेल. आणि एकदा जर तुम्ही ही पनीरची भाजी मी सांगतीये त्या पद्धतीने बनवली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल, बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.